आता पण गातो.
येस.
आधी रड गाणं गातो, मग नंतर गाणं गातो. नाशिकच्या माझ्या खूपशा विद्यार्थी विद्यार्थिनी माझ्या बसल्या असतील इथं. मुंबईवरनं म्हणजे मुंबईला यायला आणि गाणं शिकायला त्यांना खूप त्रास व्हायचा. आणि इथं इतकं जबरदस्त टॅलेंट आहे हे मी तुम्हाला लिहून देऊ शकतो. आणि त्यांचा त्रास कमी व्हावा इथनं खूपशी मुलं माझ्याकडे अजूनही येतात, म्हणून एक अट्टहास केला होता, एक जागा घेऊन त्याच्यात संगीत शाळा करायची. पण जागेचं व्यवहार ज्ञान नसल्यामुळं माझी फसवणूक झाली आहे दादा. आणि दादाला ते चांगलं माहिती आहे, कारण दादांनी दोन तीनदा मोठमोठ्या सरकारी ऑफिसर्सना दम दिला होता, कारण दादा दमाशिवाय कुणालाच दमात घेत नाही. दादा नव्वद टक्केपर्यंत मी जवळ आलोय, दहा टक्के काम का होत नाहीये हेच मला कळत नाही आणि हे दुःख आहे माझं. इथे एक चांगली शाळा झाली असती आणि मी आवडीनं ती शाळा स्वतः येऊन सांभाळली असती. तर ह्या बाबतीत भुजबळ साहेबांनी सुद्धा माझी खूप मदत केली आहे. आणि दादा याची थोडीशी जर मनावर घेतलं तर हे नक्की माझं काम होईल आणि मी इथं एक चांगली शाळा करीन अशी माझी खात्री आहे. कारण मुंबईतलं जर तुम्ही माझी शाळा बघितली तर तुमची खूप तब्येत खुश होऊन जाईल. तर दादांना विनंती आहे, भुजबळ साहेबांना विनंती आहे की तुम्ही मला यातनं जसं काका मला वाचवा म्हणतो आपण, तसं दादा मला वाचवा आता. आणि ही माझी स्वप्नपूर्ती दादा आणि भुजबळ साहेब पूर्ण करतील अशी मी तुमच्या समोर त्यांच्याकडनं ग्वाही घेऊ इच्छितो. <laughs>
आज प्रसिद्ध पार्श्वगायक suresh wadkar यांचा आवाज आणि गाणी ही रसिकांना मंत्रमुग्ध करतात. सुरेशजींनी सहाशे चित्रपट आणि एक हजार अल्बमच्या माध्यमातून जवळपास, माझा माहिती खरी असेल तर वीस हजार गाणी गायलेली आहेत आणि प्रेमगीताबरोबरच त्यांनी गायलेली भक्तिगीतं आणि सुगम संगीत देखील रसिकांच्या पसंतीस उतरलेली आहेत. परंतु रसिकांनी देखील कुठलं गाणं गायल्यानंतर शिट्टी वाजवायची हे पण समजून घेतलं पाहिजे. आजचं गाणं शिट्ट्या वाजवण्याचं नव्हतं. काय आपलं मिळाले तोंड मिळाली बोट मार शिट्टी, असं कुठेही शिट्ट्या वाजवून तुमचं काही वाया घालू नका, एवढंच मी सांगतो. हिंदी आणि मराठी भाषेबरोबर आमच्या सुरेशजींनी भोजपुरी असेल, कोकणी असेल, मल्याळी मल्याळी असेल, बंगाली असेल, सिंधी असेल, उर्दू ह्या भाषांमध्ये देखील गायन केलेलं आहे. त्यामुळे सर्व समाजातील रसिकांना ते आपलेसे वाटतात. त्यांच्यावर मनापासून हे सगळेजण आपल्यासहित सगळेजण प्रेम करतात. आणि टी व्हीवरील गायन स्पर्धामध्ये परीक्षक म्हणून आणि राष्ट्रीय आणि आंतरराष्ट्रीय स्तरावरील लाईव्ह कॉन्सर्टन्स म्हणून त्यांच्या माध्यमातून ते रसिकांच्या भेटीला येत असतात. आपण पण अनेकदा पाहत असतो. suresh wadkar यांनी मुंबईत सुरू केलेल्या ज्या संगीत विद्यालयाचा त्यांनी उल्लेख केला, त्या नवोदित गायकांची पिढी तयार होतीये आणि त्या माध्यमातून त्यांची संगीत सेवा, गायन साधना त्यांनी सुरूच ठेवलेली आहे. नाशिकवर पण त्यांचा प्रेम आहे याचा उल्लेख त्यांनी केला. खरं तर तसं घडायला नको होतं. भुजबळ साहेबांनी प्रयत्न केला, मी प्रयत्न केला. ते म्हणाले नव्वद टक्के जवळपास काम झालेलं आहे, दहा टक्के राहिलेलं आहे. मी आता नवीन इथं मुख्यमंत्र्यांनी, उपमुख्यमंत्र्यांनी, सरकारनी पोलीस कमिशनर म्हणून संदीप कर्णिक दिलेले अतिशय चांगले अधिकारी आहेत. मी त्यांना बोलवलेलं आहे. जायच्या आधी पुण्याला मी निघणार आहे थोड्या वेळाने, जायच्या आधी मी संदीपजींना राहिलेलं दहा टक्के काम पूर्ण करण्याच्या करता निश्चितपणे सांगेन. त्याच्यामध्ये आपण पण नाशिककरांनी सगळ्यांनी सहकार्य करावं आणि एक चांगल्या प्रकारे त्यांचं जे स्वप्न आहे की इथंही मुंबईसारखंच उत्तम असं संगीत विद्यालय किंवा नवोदित गायकांची पिढी तयार करण्याच्या करता त्यांची जी मनापासून इच्छा आहे ती पण आपण पूर्णत्वाला नेण्याचा प्रयत्न करू.